आगामी कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता party, Republican party of India व लोकसेवा आघाडीच्या वतीने कोपरगावच्या विकासाचे व्हिजन मांडत अधिकृत विश्वासनामा 2025 या पुस्तिकेचे प्रकाशन कलश मंगल कार्यालय या ठिकाणी मोठ्या जल्लोषात करण्यात आले आहे. सदर विश्वासनाम्याचा प्रकाशन सोहळा भाजपा माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांच्यासह 30 नगरसेवक उमेदवारांच्या हस्ते संपन्न झाला आहे. या विश्वासनाम्यात विकास कामांना गती, स्मार्ट नगरपालिका, आधुनिक पायाभूत सुविधा, सुदृढ आरोग्य सेवा, सुरक्षित वाहतूक व्यवस्था, जलव्यवस्थापन, नदीकाठ परिसराचे सुशोभीकरण, उद्योगधंद्यांचा विकास, युवकांना रोजगारक्षम वातावरण, पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन, रस्ते व वाहतूक, पाणीपुरवठा व्यवस्था, कचरा व्यवस्थापन, आरोग्य व स्वच्छता, डिजिटल सुविधा, महिला व युवकांसाठी विशेष उपक्रम, शिक्षण, संस्कृती आणि कला अशा मुद्द्यांना विशेष महत्त्व भारतीय जनता पार्टी, RPI व लोकसेवा आघाडीच्या विश्वासनाम्यात देण्यात आले आहे. यावेळी चित्रफितीद्वारे आगामी काळात कोपरगाव शहराच्या विकासाचे व्हिजन कसे असेल हे दाखवत पालिकेच्या पाणीपुरवठा व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, कचरा व्यवस्थापन आदी विभागात होणाऱ्या भ्रष्टाचाराचा आलेख युवा नेते विवेक कोल्हे आणि पराग संधान यांनी मांडत विरोधकांवर निशाणा साधला आहे. तसेच डिजिटल सुविधा, शिक्षण, महिला व युवक यांच्यासाठी रोजगार निर्मितीसाठी विविध प्रकल्प कसे होतील याविषयी माहिती देण्यात आली आहे. निवडणुकीची धामधूम वाढत असताना या विश्वासनाम्यामुळे राजकीय वातावरण अधिक रंगतदार होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी, RPI व लोकसेवा आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सर्वांना भविष्यातलं कोपरगाव कसं असेल यासाठीच्या संकल्पना माननीय विवेक भैया यांनी अतिशय सविस्तरपणे समजून सांगितले आहे. ते विवेक भैया, उपस्थित सर्व बंधू भगिनी, पत्रकार बांधव, विश्वासनामा याचा प्रकाशन सोहळा आताच झाला. खरं तर आपण सगळेजण आश्चर्यचकित झालो. एवढा भ्रष्टाचार, एवढी टक्केवारी या कोपरगाव नगरपालिकेच्या इतिहासात कधी नसेल एवढा हा भ्रष्ट कारभार. जबाबदारीने ज्या आमदारांनी काम करावं म्हणून आपण सगळ्यांनी निवडून दिलं, ते बेजबाबदार आमदार, बेशिस्त कारभार आणि मुजोर पिये असा हा सगळा प्रकार चाललेला होता. आणि हा सगळा रंगानाच नगरपालिकेतला चाललेला हाणून पाडायचा असेल तर आपले अतिशय अभ्यासू उमेदवार परागभाऊ संधान आणि सर्व नगरसेवकांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि ज्यांनी विवेक भैयांनी एवढा अभ्यास केला पाहिजे, आपण सगळेजण ऐकून चकित झालो. माहितीच्या अधिकारातले आकडे पाहिले तर असं चकचकीत कोपरगाव दिसायला पाहिजे एवढा खर्च कराचा पैसा कोपरगावच्या नागरिकांनी जो दिला होता प्रामाणिकपणे, घरपट्टी, पाणीपट्टी, ती सगळे पैसे कसे उधळले. हे सगळे उधळलेल्या पैशाचा हिशोब आता आपल्याला घ्यायचा आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे, विवेक भैया ज्यांच्याबरोबर चर्चा करत होते ते आपले वयस्कर कोणी असलं तरी माणूस आदराने बोलतो, विरोधातला असला तरी आदराने बोलतो. भैयांना बोलून घेतलं, भैयांशी चर्चा केली, भैयांकडून माहिती घेतली, भैयांचं विजन ऐकलं आणि आता सगळीकडे फिरतायत माझं विजन आहे म्हणून, दुसऱ्याचं ते आपलं. समता समताना सगळीकडे घेऊन फिरले. आता ती पोल खोल होत आहे, ती पोल खोल होते आहे आणि आता मुख्यमंत्र्यांची सभाही होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा सुद्धा आपण आभार मानणार आहोत. शहराचा मोठा बिल्डिंग आहे, त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी निधी दिलेला आहे. 24 तारीख मुख्यमंत्र्यांच्या सभेची आहे, हे आपल्याला सांगते. आणि म्हणून आपल्या पाठीशी देश राज्याचे मुख्यमंत्री भक्कमपणे उभे आहेत. अनेक प्रकारची कामं आपल्याला पूर्ण करायची आहेत, परंतु ज्या समोरच्या उमेदवाराने भैयांकडून सगळं ऐकून घेतलं आणि पाठीत खंजीर खुपसून समोर जाऊन उभे राहिले त्यांना देव सुद्धा माफ करणार नाही. हे लक्षात ठेवा, ते लवकरच आपल्याला कळेल. तर असं दगा फटक्याची राजनीती कोपरगावमध्ये सहन करणार आणि म्हणून आज सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. अतिशय भारी अभ्यास विवेक भैयांनी केला, पराग भाऊंनी केला आणि खूप चांगल्या काम करण्याचा त्यांचा मनोदय आहे. आणि म्हणून विनंती आहे सगळ्यांना की आपल्याला देवाभाऊंची सभा तर सक्सेस करायचीच आहे. खूप संख्येने आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आणि आपल्या भागातले सगळे नागरिक घेऊन, महिला भगिनी घेऊन आपल्याला सगळ्यांना ही सभा अतिशय मोठ्या स्वरूपात करायची आहे. एवढे या निमित्ताने सांगते. त्या सभेच्या वेळी आपण बोलू, कोणी काय काळे कारनामे केले, कोणी काय उठाठेवी केल्या, कोणी काय गौरव केले, कोणाची कोणती टक्केवारी चालते, कोणाच्या संस्थेत काय काय घोटाळे झाले, हे सगळं आपल्याला कळणार आहे. देवा भाऊंकडे गृह खाता आहे, गृह खात्याकडे सगळ्यांच्या कुंड्याला असतात आणि म्हणून आपण सगळ्यांनी घाबरायचं काही कारण नाही. आपल्या पाठीशी मुख्यमंत्री आहे, आपल्या पाठीशी सरकार आहे, राहिलेली कामं निश्चित आपणच करणार आहोत. आणि म्हणून कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने आपल्या मतदार बंधू भगिनींना देवाभाऊच्या सभेसाठी 24 तारखेला सायंकाळी घेऊन यायचं आहे. आपल्याला वेळ मला वाटतं 5 दिलेली आहे, ती आपल्याला सांगितली जाईल सगळ्यांना.
ताई, एक विनंती होती. आता जर सीएम साहेब आपल्या कोपरगावला येतच आहे, त्यांनी वेळोवेळी मोठी कामे केली आहे. शहरातला सत्ताबचा जो मोठा प्रश्न होता तो आमदारताईंच्या मार्फत देवाभाऊंनी आपला सोडवला होता. तर सत्ताब प्रकार असा होता की त्याच्यावर शासकीय सरकारी नाव यायचं सातबाऱ्यावर, त्यामुळे ते खरेदी विक्री करता येत नव्हतं. काही करायचं जरी म्हटलं, समजा आपल्याला तिथं घर परत जरी बांधायचं म्हटलं तरी कलेक्टरची परवानगी घ्यावी लागत होती आणि ती फार मोठी प्रोसिजर होती. तलाट्याकडे द्यायचं, कलेक्टर, प्रांत, अशी मोठी प्रोसिजर तहसीलदार पासून होती. तर त्याच्यातून सुटका करण्यासाठी सत्ताप्रचं हे महाराष्ट्रातलं पहिलं काम आपलं कोपरगाव झालं होतं आणि ते आपल्या देवाभाऊंनी केलं होतं. त्यामुळे कोपरगावातल्या खूप जुन्या प्रॉपर्ट्या ज्या प्रत्येकाच्या ज्या होत्या, जुनं गावठाणा असेल किंवा आमचा इंदिरा पथ असेल किंवा बऱ्याच ठिकाणी ज्या पूरग्रस्त सोसायटी होत्या त्यांना त्याचा लाभ झाला आणि त्यामुळे त्या प्रॉपर्टीवरचं सरकार नाव गेल्यामुळे आज त्या सगळ्या प्रॉपर्ट्या स्वतःच्या नावावर झाल्या. तसंच ताई, आता ज्यावेळी आपल्याकडे देवाभाऊ येत आहे तर त्यांना गजानन नगर, दत्तनगर, 105, हनुमान नगर, सुभाष नगर, संजय नगर, लक्ष्मीनगर या भागात ज्या अतिक्रमणित जागा आहे त्या जागा त्यांच्या नावावर करून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहे आणि तो शब्द त्यांच्याकडून आपल्याला घ्यायचा आहे. तसेच जे हद्दवाढ झाली त्या हद्दवाढ झालेल्या भागात नियमानुसार हद्दवाढ झाल्यानंतर, कारण साधारण 130 फाईलमधनं आपली फाईल निघाली होती हद्दवाढीची आणि आपल्या शहराची हद्दवाढ झाली. परवा त्याचंही श्रेय घेऊन टाकलं. नवीन साक्षात्कार झाला का म्हणे तो हद्दवाढ ही काळेंनी केली, त्यावेळी तर काळे आमदार पण नव्हते. तर त्या हद्दवाढमध्ये डीपीडीसी मधून दरवर्षी त्यांना तो निधी मिळत असतो, परंतु या प्रशासकाने आणि या लोकप्रतिनिधींनी तो निधी इतरत्र वळवला आणि हद्दवाढीच्या लोकांना त्या सुखसोयींपासून वंचित ठेवलं. तर आपल्याला मुख्यमंत्र्यांकडे त्याची पण मागणी करायची आहे, जोपर्यंत हद्दवाढ येथे पाणी, रस्ते, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज होत नाही तोपर्यंत त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची पट्टी व पाणीपट्टी वसूल करू नये.
विश्वासनामा आम्ही आव्हान केलं होतं, एक नंबर दिलेला होता, ईमेल ID दिलेलं होतं आणि ह्या सगळ्या माध्यमातून आम्ही खरं तर जनतेचं या ठिकाणी आम्ही मागितलं होतं आणि जनतेकडून जे काय आलेलं होतं 2000हून अधिक सूचना आम्हाला आल्या आणि अगदी युवा, महिला, युवती किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक यांच्यासहित सगळ्यांनी सूचना आम्हाला पाठवल्या आणि आम्हाला आनंद वाटतं की ज्या पद्धतीचा प्रतिसाद आम्हाला या विश्वासनामासाठी मिळाला, प्रत्येक क्षेत्रातील समाजातील लोकांनी त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन किंवा अपेक्षा आमच्याकडे पाठवली. म्हणून आम्ही त्याचं नाव विकासनामा न ठेवता हा जो काही लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे या विश्वासनामा आम्ही त्याला नाव दिलेलं आहे. आणि आम्ही देखील जनतेला खात्री देऊ इच्छितो की जे जे गोष्टी त्याच्यात घेतलेल्या आहे, स्वच्छता असतील, रोजगाराचा विषय नगरपालिकेच्या अद्यातरीत जरी येत नसला तरी आम्ही तो घेतलेला आहे. शिक्षण असेल, सुशोभीकरण असेल, रस्ते असेल खड्डेमुक्त करणं, कचरा व्यवस्थापन असेल, या सगळ्याच दैनंदिन जीवनाच्या निगडीत विषय, पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या आम्ही त्याच्यात घेतलेल्या आहे. आणि आपल्या माध्यमातूनही मी सांगू इच्छितो कोपरगावकरांना की आम्ही आपल्याला विश्वास देतो की ज्या काही गोष्टी आम्ही त्याच्यात घेतलेल्या आहे या सगळ्या गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत.
आपण पाहिलं तर काल तुमचे जे समोरचे उमेदवार आहेत त्यांनी आरोप केलेला आहे की तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे न्यायालयात जावं लागलं. कसं पाहता येईल सगळं?
असा विषय नाही आहे. आपण बघतो की निवडणुकीमध्ये ही लोकशाही पद्धतीने होत असती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय घटनेने अधिकार प्रत्येक उमेदवाराला दिलेला आहे त्या अधिकाराच्या अद्यातरीत राहून आपण जे काय त्या ठिकाणी आक्षेप घेत असतो त्या अधिकारात ते आक्षेप घेतले गेलेले आहे. आणि मला असं वाटतं की 4 मिनटं एखादा प्रचार नारळाला भाषण देणारा उमेदवार हा महाराष्ट्रातील 248 नगरपालिकेमधले पहिलाच उमेदवार मला असं वाटतं की ज्यांनी एवढ्या थोडक्यात त्या ठिकाणी भाषण दिलं. त्याच्यावरूनच कळतं की कोणाच्या पायाखालची माती किंवा वाळू त्या ठिकाणी सरकती आहे, हे त्याच्यातूनच आपल्या कोपरगावच्या जनतेला लक्षात आलेलं आहे.
ही त्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. जसे कोल्ह्याला द्राक्ष आंबट असतात तसे त्यांना काका आंबट झाले असं आरोप करण्यात आलेला आहे.
असं आहे, अस्तित्वाची लढाई ही खरं तर कोपरगाव शहराच्या अस्मितेची लढाई आहे आणि कोपरगाव शहराच्या भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी ही कोपरगाव शहराची अस्तित्वाची लढाई झालेली आहे. कारण ज्या प्रकारे भ्रष्टाचार बोकळला आहे त्यामुळं कोपरगावकरांनी ठरवलेलं आहे की धोका देणारे काका, त्यांचे आका आणि भ्रष्टाचार करणारा हा सगळा बोका या सगळ्यांना हद्दपार ही कोपरगावची नागरिक या निमित्ताने करणार आहे, याची मला पूर्ण खात्री पडलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी 25 वर्ष पुढं या कोपरगाव शहरवासियांना आम्ही तिथं जबाबदारीने हा विश्वासनामा आम्ही पुढं केलेला आहे. सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही राहणार आहोत म्हणून त्याची जबाबदारी देखील आम्ही घेतो आहोत. परंतु अनेक जण म्हणताय ही माझी शेवटची निवडणूक आहे, मग मला या ठिकाणी तुम्ही मताधिक्य द्या, पण मग पुढं करायचं काय आणि कोणाला या संदर्भातील प्रश्न विचारायचा हा खरं तर कोपरगावकरांसमोर पडलेला प्रश्न आहे.
काका त्यांच्या सोबत होते तेपर्यंत चांगले होते, परंतु त्यांच्या विरोधात गेले तर ते आंबट झाले.
नाही, असं आहे, काका कोणासोबत होते हा वर्षानुवर्ष पडलेला कोडा आहे. आमदारकीच्या वेळेस ते त्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेबांच्या व्यासपीठावर किंवा घरी त्यांच्याबरोबर भेटले. त्याच्या आधी अनेकदा ते काळे साहेबांचं कौतुक करताना दिसायचे, अनेकदा आमच्या व्यासपीठावर यायचे, म्हणजे अनेकदा वेगवेगळ्या पक्षातील व्यासपीठावर काका दिसून यायचे.
हुरियत कॉन्फरन्स सारखं काकांचं त्या ठिकाणी काम होतं की प्रत्येक पक्षाबरोबर काका राहायचे, परंतु त्यांची खरी खरी ओळख या ठिकाणी आज कोपरगावकरांसमोर आलेली आहे. आणि म्हणून हे काका स्वक्यांचे झाले नाही, आमच्याबरोबर आदल्या दिवशी बसून दुसऱ्या दिवशी कुठलाही कानोसा न लागता त्या ठिकाणी गेले. हे कोपरगावकरांचे कधी होतील असा खरा प्रश्न कोपरगावकरांना पडलेला आहे.